नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. मित्रांनो, एकदा माझा आवाज येत असेल तर एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. एकदा माझा आवाज येत असेल तर एकदा साऊंड ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. चला एकदा सगळ्यांनी कमेंट करा प्लीज. मित्रांनो, आपण इथून पुढे प्रत्येक सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी या YouTube चॅनलवरती, आपल्या इन्स्टा इंस्टाग्राम पेजवरती मित्रांनो आपण शेअर मार्केटचं फ्री ट्रेनिंग आपण सुरू करणार आहोत. बऱ्याच लोकांनी रिक्वेस्ट केली की सर तुम्ही लॉकडाऊनमध्ये जसं लाईव्ह यायचा पूर्वी तसं तुम्ही आता परत लाईव्ह येत चला, असं मला बऱ्याच लोकांनी रिक्वेस्ट केली. त्याच्यामुळे मित्रांनो मी आता ठरवलेलं आहे की संध्याकाळचं दररोज रात्री आठ ते साडेआठ सोमवार ते शुक्रवार मित्रांनो मी लाईव्ह यायचं आता आपल्या YouTube चॅनलवरती डिसाईड केलेलं आहे. आणि आपला हा जो लाईव्ह व्हिडिओ जो आहे तो आपल्या YouTubeवरती सुद्धा आपल्या पब्लिश होणार आहे. त्याचबरोबर आपल्या आपल्या इंस्टाग्राम पेजवरती सुद्धा मित्रांनो आपण हा व्हिडिओ आपण पब्लिश करणार आहोत. लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने मित्रांनो प्रत्येकाने लक्षात ठेवा, इथून पुढे प्रत्येक सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ आपण मराठीमध्ये फ्री ट्रेनिंग आपल्या सोप्या भाषेमध्ये आपण शेअर मार्केट शिकणार आहोत. आपल्या बाकीच्या जवळच्या लोकांना देखील सांगून ठेवा की आता भारती सर सोमवार ते शुक्रवार आपल्या मराठी पेजवरती सुद्धा मित्रांनो लाईव्ह येणार आहेत. त्यांना या सगळ्या गोष्टी आपण त्यांना देखील तुम्ही कळवा. लक्षामध्ये? तर आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो आपल्याला, चला बऱ्याच लोकांच्या कमेंट आलेल्या आहेत की सेशन सुरू झालेलं आहे अशा मला वाटतं कमेंट आलेल्या आहेत. चला thank you मित्रांनो, सगळ्यांचं मनापासून आभारी आहे कमेंट केल्याबद्दल. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचा आपलाच टॉपिक आहे की आपण कसं ओळखायचं की शेअरचा आपला रेट वाढणार आहे का, शेअर आपण कशा पद्धतीने ओळखायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. मी एकदा YouTubeला चेक करतो की कनेक्ट झालेलो आहे की नाही, एकदा मला प्रॉपर म्हणजे लक्षात येईल. येस येस ठीक आहे, चलो thank you सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. मला वाटतं मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. चलो thank you thank you. तर मी इथे चॅट, चला thank you मित्रांनो, व्यवस्थित सगळ्यांनी कनेक्ट झालेला रिप्लाय दिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. लक्षामध्ये? आता सगळ्यात महत्त्वाचं, किती लोक मार्केटमध्ये दररोज ट्रेडिंग करता, एकदा यम ई मी अशी कमेंट करा. चला किती लोक मार्केटमध्ये दररोज ट्रेडिंग करता एकदा मला कमेंट करून सांगा की सर आम्ही दररोज मार्केटमध्ये आम्ही ट्रेडिंग करतो, असं किती लोक ट्रेडिंग करतात एकदा मला हे करा, काय करा, एकदा प्रत्येकाने कमेंटचं सांगा की सर आम्ही मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असतो. लक्षामध्ये एकदा प्रत्येकाने सांगा की मला सर आम्ही मार्केटमध्ये काय करत असतो, आम्ही ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंट आम्ही करत असतो, असं मला प्रत्येकाने मार्केटच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. चला, किती लोक ट्रेडिंग करतात एकदा यम ई मी अशी कमेंट करा. किती लोक ट्रेडिंग करतात किंवा इन्व्हेस्टमेंट करतात एकदा प्रत्येकाने यम ई मी अशी कमेंट करा. चला, अक्षय अक्षयची कमेंट आलेली आहे, अक्षय सर ट्रेडिंग करत असतात. चलो, अजून कोण कोण ट्रेडिंग करतं मित्रांनो, एकदा डेली बेसिसवरती ट्रेडिंग कोण करतं किंवा इन्व्हेस्टमेंट कोण करतं एकदा यम ई मी अशी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल. आणि प्रत्येकाने लक्षात ठेवा, आता जवळपास मला वाटतं आता आपल्या युट्यूबवरती सव्वीस लोक लाईव्ह दिसत आहेत. कधी कधी करतो, अमर म्हणतात, अमर काय म्हणतोय की मी कधी कधी ट्रेडिंग करतो. मित्रांनो आपल्याला लक्षात घ्या, शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग असू द्या किंवा इन्व्हेस्टमेंट असू द्या, आपल्याला मार्केटमध्ये डिसिप्लिन ठेवून जर काम केलं तरच मार्केटमध्ये प्रॉफिट कमवतात. आपण बघतो सध्या की सेबीच्या न्यूज येत आहेत, मार्केटच्या न्यूज येत आहेत की ट्रेडिंगमध्ये लोक त्र्याण्णव टक्के लोक लॉस करतायत, त्र्याण्णव टक्के लोक लॉस करतायत. पण हेच जर आपण पाहिलं इन्व्हेस्टमेंटमध्ये तर इन्व्हेस्टमेंटमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीने मित्रांनो प्रॉफिट कमवत आहेत. लक्षामध्ये? तर आपल्याला मेन म्हणजे अगोदर ठरवावं लागेल की आपल्याला ट्रेडिंग करायचंय का आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे, आपल्याला कुठल्या कॅटेगरीमध्ये आपल्याला मार्केटमध्ये काम करायचंय आणि मग त्याच्या पद्धतीने आपल्याला पुढची ऍक्शन घेणं मित्रांनो गरजेचं आहे. लक्षामध्ये? बरेच लोक आता आपण इथून पुढे मित्रांनो रेग्युलरली, आता आज आपला फर्स्ट डे आहे ट्रेनिंगचा, म्हणून मी सांगतो बऱ्याच लोकांना की जसं मी लॉकडाऊनमध्ये पूर्वी यायचो लाईव्ह आणि लॉकडाऊनमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवायचो, तसं मी ठरवलेलं आहे की आता इथून पुढे प्रत्येक सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ आपल्या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह यायचं. आपल्या इंस्टाग्राम पेजवरती देखील मित्रांनो मी लाईव्ह येणार आहे. आपल्या इंस्टाग्राम पेजवरतीही तुम्हाला शिकायला मिळेल, म्हणजे युट्यूबवरती आणि इंस्टाग्रामवरती फेसबुकवरती आपण दररोज आठ ते साडेआठ आपण लाईव्ह ट्रेनिंग घेणार आहे. पण शक्यतो तुम्ही युट्यूबवरती येत चला, म्हणजे युट्यूबवरती मला कमेंट कळतात, युट्यूबवरती मला सगळ्या गोष्टी समजतात की कशा पद्धतीने आपल्याला म्हणजे रिप्लाय किंवा कमेंट, मला सगळ्या कमेंट युट्यूबच्या कमेंट दिसतात तिथे समोर, त्याच्यामुळे हे करा. चला, अमोल पंडित आलेले आहेत, बंडू सर आलेले आहेत live, Subhash Tambe sir live आलेले आहेत. सुभाष तांबे सर आमच्या गाववालेच आहेत, उरई कांचनचेच आहेत. चला, धन्यवाद सगळ्यांचं कमेंट केल्याबद्दल. तर टायमिंग लिहून ठेवला सगळ्यांनी, सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ, आणि नोटपॅड पेन हातामध्ये घेऊन आपला दररोज आपला हे करत चला, लाईव्ह येत चला, जेणेकरून तुम्हाला महत्वाचे मुद्दे देखील नोट डाऊन करता येतील. चला, प्रत्येकाने कमेंट केला त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार. आता बघा मित्रांनो, आपल्याला कसं ओळखायचं कुठल्याही कंपनीचा आता शेअर वाढणार आहे का पडणार आहे हे कसं ओळखायचं? बघा, ज्यावेळेस मार्केट ओपन होतं, बघा सव्वा नऊला मार्केट ओपन झालं तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा आपण बघायचं की मार्केटच्या प्रिव्हियस क्लोजच्या खाली ओपन झालेला आहे शेअर का का वरती ओपन झालेला आहे. पूर्वी ज्यावेळेस चार्ट नव्हते, म्हणजे आम्ही दोन हजार चार ला ज्यावेळेस ट्रेडिंग करायचो पूर्णपणे आकडेमोड स्ट्रॅटर्जीवरती काम करायचो. ओपन, लो, हाय, क्लोज बघून मित्रांनो आम्ही मार्केटमध्ये सुरुवातीला ट्रेडिंग करायचो. त्याच्यानंतर जसं जसं डेव्हलप झालं दोन हजार बारा तेरा नंतर जास्त करून चार्ट्सचे किंवा आठ दहा नंतर दोन हजार दहा नंतर जास्त करून चार्ट अकरा बारा तेराला चार्ट यूज व्हायला सुरुवात झाली. आणि मागच्या पाच वर्षामध्ये मित्रांनो हे एकदम चार्ट किंवा ह्या सगळ्या गोष्टी आणखीन डेव्हलप झाल्या आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या चेंजेस, खूप साऱ्या सुधारणा या मागच्या पाच वर्षामध्ये आल्या. पण पूर्वी आम्ही काय करायचो, पूर्वीचं सांगतो, सगळ्यात अगोदरचं ट्रेडिंग ज्यावेळेस आम्ही करायचो तर आम्ही फक्त सपोर्ट रेजिस्टन्स बघून आम्ही काम करायचो, पॅटर्न्स इंडिकेटर्स तर बघायचोच, पण त्याच्यामध्ये आकडेमोड स्ट्रॅटर्जी खूप चांगली चालायची. आकडेमोड स्ट्रॅटर्जी बघा, आता आकडेमोडमध्ये काय व्हायचं, प्रिव्हियस क्लोज हा त्याच्यामध्ये खूप महत्वाचा असतो, ओपन, हाय, लो आणि क्लोज. आता प्रिव्हियस क्लोज पेक्षा जर शेअरचा रेट वरती ओपन झाला तर असं पकडलं जातं की मार्केटचा ट्रेंड, त्या शेअरचा ट्रेंड वरती राहणार. आणि प्रिव्हियस क्लोजच्या जर खाली ओपन झाला तर असं समजलं जातं की त्या शेअरचा ट्रेंड हा आजचा खाली राहणार. येथे लक्षामध्ये प्रिव्हियस क्लोजला खूप महत्व असतं. प्रिव्हियस क्लोजच्या जर वरती असेल, मार्केट असू द्या किंवा स्टॉकचा रेट असू द्या, प्रिव्हियस क्लोजच्या जर वरती असेल तर मार्केट अपट्रेंडमध्ये आहे किंवा तो शेअर अपट्रेंडमध्ये आहे असं आपण समजायचं. आणि प्रिव्हियस क्लोजच्या जर खाली असेल शेअरचा रेट तर आपण असं समजायचं की तो शेअरचा रेट आता ट्रेंड आपल्या निगेटिव्हमध्ये आहे. तर आपण प्रिव्हियस क्लोज पाहून सुद्धा ठरवू शकतो आपण कशा पद्धतीने शेअरचा ट्रेंड राहील, अप ट्रेंड राहील किंवा डाऊन ट्रेंड राहील. आणि दुसरी गोष्ट, चार्टच्या माध्यमातून देखील मित्रांनो आपण पाहू शकतो की शेअरचा ट्रेंड अप ट्रेंड आहे की डाऊन ट्रेंड आहे. आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं, मला तुम्हाला एक स्ट्रॅटर्जी पण शिकवतो आणि कशा पद्धतीने चार्टवरती पाहायचं हे सुद्धा आपण पाहूयात की कशा पद्धतीने आपल्याला चार्टवरती देखील आपल्याला समजेल की शेअरचा रेट वरती जाणार आहे किंवा खाली जाणार आहे. लक्षामध्ये आता मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो, म्हणजे आपल्याला प्रॉपर कळेल की कशा पद्धतीने ह्या गोष्टी आपल्याला एक्झिक्यूट करता येतील. चला चला आता आपण मी चार्ट ओपन करतो. चार्टवरती मला सांगा की तुम्हाला हे कशा पद्धतीने दिसते. आता मी स्क्रीन शेअर करतो तुमच्यासोबत, तर प्रत्येकाने स्क्रीन शेअर झाली आहे का मला सांगा. चला, लाईव्ह चार्टसाठी आपण इन्व्हेस्टिंग डॉट कॉम ही वेबसाईट मित्रांनो आपण वापरणार आहोत. कुठली वेबसाईट वापरणार आहोत आपण? इन्व्हेस्टिंग डॉट कॉम किंवा दोन वेबसाईट आहे ट्रेडिंगसाठी, दोन मेजर वेबसाईटवरती काम केलं जातं, एक इन्व्हेस्टिंग डॉट कॉम आणि दुसरं trading view dot com. Investing dot com आणि ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम ह्या दोन मित्रांनो वेबसाईटवरती आपल्याला हे केलं जातं. दिसतेय का स्क्रीन सगळ्यांना? एकदा येस अशी कमेंट करा. स्क्रीन शेअर जर दिसत असेल तर एकदा येस अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. स्क्रीन दिसते का सगळ्यांना? एकदा येस अशी कमेंट करा.
स्क्रीन दिसते का? एकदा यस अशी कमेंट करा. स्क्रीन स्क्रीन शेअर झाली असेल तर प्रॉपर. चला, स्क्रीन शेअर नाही झालेले अजून. ओके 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 ओके, एकच मिनिट हा. शेअरिंग स्क्रीन, स्टॉप शेअरिंग, एकच सेकंड. ऑप्शन दिसत नाही इथे, ऑप्शन इनेबल करतो. एकच मिनिट फक्त मला वेळ द्या, मी जरा ऑप्शन चेक करतो. इथे मला ऑप्शन स्क्रीन शेअर झालेली आहे फक्त इथं तुमच्याकडे का दिसत नाहीये बरं? एकच मिनिट, एकच मिनिट सगळ्यांनी मला एकच मिनिट वेळ द्या, मी चेक करतो. हा सापडली, चला आता शेअर झाला असेल, चला चलो ठीक आहे, सापडलं. चला आता स्क्रीन स्क्रीन दिसते का एकदा चेक करा. मला वाटतं आता दिसेल तुम्हाला. एक दहा पंधरा सेकंद डिले असतं, तुम्हाला दहा पंधरा सेकंदामध्ये मला वाटतं स्क्रीन समोर समोर येईल तुमच्या. चलो ठीक आहे, येत्या लक्षामध्ये. आता बघा आपण स्क्रीनवरती आपल्याला चार्ट दिसतोय, तर आता चार्टवरती तुम्हाला दोन वेबसाईट सांगितल्या मी, इन्व्हेस्टिंग डॉट कॉम आणि ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम अशा दोन मेजर वेबसाईट आहेत. आणि लक्षामध्ये दिसते एकदा स्क्रीन चार्ट दिसतंय का? एकदा यस कमेंट करा. स्क्रीन दिसतेय का? एकदा यस अशी कमेंट करा प्रत्येकाने जर स्क्रीन दिसत असेल तर. चलो thank you thank you. चला आले आलं, मला वाटतं सगळ्यांचे कमेंट आलेले आहेत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला कमेंट करताय त्याबद्दल मनापासून आभारी आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे की आपल्याला चार्ट जर पाहिजे असेल कुठलाही चार्ट, तर आपल्याला कशावरती जायचं, तर इन्व्हेस्टिंग डॉट कॉम किंवा ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम ह्या दोन चार्टच्या आपल्या काय आहेत मेजर वेबसाईट आहेत. आता बघा इन्व्हेस्टिंग डॉट कॉम वरती गेलो आपण, तुम्ही कुठल्याही शेअरचा रेट टाका. तुम्ही आता समजा फॉर एक्झाम्पल आपण एस बी आय टाकला, इथे तुम्ही सर्चमध्ये गेलं की इथं सर्चमध्ये आपल्याला आपल्याला हे असतं सिम्बॉल असतो, तो सिम्बॉल आपण टाकायचा. बघा इथं State Bank of India N S E समजा मी सिलेक्ट केलं, लक्षामध्ये. तर आज स्टेट बँकचं काय झालेलं आहे, आज मार्केट स्टेट बँकचा शेअरचा रेट पडलेला आहे. येते लक्षामध्ये. इथं आपल्याला टाइम फ्रेम असते, पाच मिनिट, पंधरा मिनिट, एक तास, वन डे, वन मंथ. इथं आपल्याला सिलेक्ट करायचं की आपल्याला कुठल्या टाइम फ्रेममध्ये. आता इथं आपण डेली टाइम फ्रेमवरती आपण काम करतोय. आता बघा ह्याच्यामध्ये दोन इंडिकेटर लावायचे, एक लावायचं आपल्याला, एक लावायचं R S I. R S I हा खूप महत्वाचा आहे. आता आर एस I indicator कसा लावायचा बघा, ह्याच्यामध्ये जायचं, इथे इंडिकेटर्स मध्ये जायचं, इन्व्हेस्टिंग डॉट कॉम वरती गेले तुम्ही, इथे एस बी I search मध्ये टाकलं आपण. बघा इथं आपल्याला कॅन्डल पाच मिनिटाची, पंधरा मिनिटाची, एक तासाची असं आपल्याला सिलेक्ट करायचं. आपल्याला जर इंट्राडे ट्रेडिंग करायचं असेल तर पाच मिनिटं किंवा पंधरा मिनिटाची कॅन्डल तुम्ही यूज करायची इंट्राडेसाठी. जर तुम्हाला स्विंग ट्रेडिंग करायचं असेल तर तुम्ही वन हवरची तुम्ही किंवा एक तासाची किंवा चार तासाची कॅन्डल तुम्ही यूज करू शकता स्विंग ट्रेडिंगसाठी. आणि तुम्हाला पोझिशनल ट्रेडिंग करायचं असेल तर वन डे किंवा वन वीकची कॅन्डल तुम्हाला यूज करायची. लक्षामध्ये? तर हे टेक्निकल अनालिसिसमध्ये थोडंसं लक्षात ठेवत चला, कारण ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात की आपल्याला कुठलं इंटरडे ट्रेडिंग करायचंय, स्विंग करायचं आणि स्केल्पिंग काही मिनिटांसाठी काही सेकंदांसाठी तुम्हाला जर ट्रेड करायचं असेल स्केल्पिंग, त्याला म्हणतात स्केल्पिंग. मग तुम्हाला त्यासाठी काय करावं लागतं, तुम्हाला त्यासाठी वन मिनिटाची, एक मिनिटाची किंवा दोन किंवा जास्तीत जास्त दोन तीन मिनिटं, एक मिनिटं ते तीन मिनिटाची टाइम फ्रेम तुम्ही स्केल्पिंगसाठी यूज करू शकता. पण शक्यतो एक मिनिटाची कॅन्डल स्केल्पिंगवाले जास्त यूज करतात, स्केल्पर्स, म्हणजे ते सकाळ सकाळ मार्केट ओपन झाल्या झाल्या लगेच ट्रेड करायला सुरुवात करतात आणि मग काही सेकंदामध्ये काही मिनिटामध्ये लगेच ट्रेड करून मार्केटच्या बाहेर पडतात. आपण एक काय पाहिलं, विदाऊट चार्ट आपण एक स्ट्रॅटजी पाहिली की शेअरचा रेट वर जाणार आहे की खाली जाणार आहे कसं ओळखायचं. जर प्रिव्हियस क्लोजच्या वर ओपन झालं तर समजायचं की आजचा त्या शेअरचा ट्रेंड वरती असेल, मार्केट असू द्या किंवा शेअर असू द्या. आणि प्रिव्हियस क्लोजच्या जर खाली ओपन झालं तर असं समजायचं आजचा बऱ्यापैकी त्या शेअरचा ट्रेंड हा डाऊन ट्रेंड असेल. हे एक मेजर खूप महत्वाचा प्रिव्हियस क्लोज हा खूप महत्वाचा मित्रांनो इंडिकेशन देतं आपल्याला मार्केट वर राहणार आहे किंवा खाली राहणार आहे ह्याच्यासाठी ते खूप मेजर काम करतं. आता दुसरी गोष्ट काय करायचं, आपल्याला चार्टवरती जायचंय. समजा वन डे चार्टवरती आपण पाहणार आहे आणि इथं इंडिकेटर्स मध्ये जायचं. इंडिकेटर्स मध्ये काय करायचं, R S I relative strength index हा खूप महत्वाचा इंडेक्स शेअर मार्केटमध्ये लोक यूज करतात आणि खूप चांगला मानला जातो. आता बघा ह्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. आर एस I इथे बघा, इथं आपल्याला लेवल्स दिलेले आहेत, इथं इथं लेवल्स दिलेले आहेत. तुम्ही इथं लेवल्सला आपण काय करू शकतो, इथं सेटिंग पण करू शकतो की आपल्याला कुठली हे करायची आहे, कुठल्या दिवसाची. इथं लेंथ चौदाच ठेवायची आणि स्टाईल बघा इथं स्टाईल ठेवायची कुठली, तर इथं सगळं आपल्याला येतं लक्षात. थोडंसं डार्क करूया आपण, लाईन थोडी जाड करूयात आणि ह्याच्यामध्ये इथं लाईन दिलेली आहे, इथं लाईन सुद्धा काय करायचं, सत्तरला आपण लाईन करायचं, तीसला पण लाईन करा. डॉटेड पेक्षा आपल्याला लाईन चांगल्या समजतात. थोडंसं डार्क आपण हे डार्क करूयात, सत्तर तीस. आता बघा ह्याच्यामध्ये सत्तर आणि तीसचा आर एस I use केला जातो इथं इनपुट्स मध्ये, आणि इथं लेंथ चौदाच ठेवायची आणि इथे स्टाईल मध्ये जायचं आणि थोडंसं सत्तर तीसला डार्क डॉटेडला आपण डार्क करून घ्यायचं. म्हणजे इथं सेटिंग असते, तुम्हाला कसं लाईन बघायची, कुठला कलर पाहिजे, हे सगळ्याला आपल्याला इथं कलर पण आपल्याला चेंज करता येतो. लक्षामध्ये तुम्हाला जो कलर पाहिजे, तुम्ही म्हटले ब्लॅक पाहिजे तर इथे ब्लॅक केलं की ब्लॅक कलर येतो. आपल्याला जो कुठला कलर पाहिजे तो इथं आपल्याला लाईनचा सुद्धा टाकता येतो. लक्षामध्ये.
आता इथे आपण काय केलेलं आहे, इथे आपल्याला सेटिंगमध्ये गेलो, परत हे सेव्ह करायचं राहिलं माझ्याकडनं. इथं तुम्ही गेले, इथं काय केलं, इथे आपल्याला लाईन केलं सिलेक्ट आपण, इथे आपण लाईन सिलेक्ट केलं आणि ओके म्हटलं, बरोबर. आता बघा इथे आपल्याला सत्तर तीसची लाईन दिसतीये, सत्तर आणि तीस येते लक्षात तुमच्या. आता बघा आर एस आय ज्यावेळेस सत्तरच्या वर असतो, बघा आता आर एस आयचा एक फॉर्म्युला लिहून घ्या. आर एस आय ज्यावेळेस सत्तरच्या वर असतो त्यावेळेस त्याला असं म्हटलं जातं की तो ओव्हरबॉटमध्ये, आर एस आय सत्तरच्या वरती असेल तर असं म्हटलं जातं ओव्हरबॉटमध्ये, आणि तीसच्या खाली असेल तर असं म्हटलं जातं ओव्हरसोल्डमध्ये. लिहून घ्या, आर एस आय जर सत्तरच्या वर असेल तर असं म्हटलं जातं की तो ओव्हर बॉटमध्ये आहे, आणि तीसच्या खाली असेल तर असं म्हटलं जातं तो ओव्हरसोल्डमध्ये. म्हणजे काय ओव्हरसोल्ड म्हणजे काय, तीसच्या खाली असेल तर आता तो जास्तीत जास्त सेलिंगमध्ये आहे, आता तो वरती जाण्याची शक्यता आहे. आणि सत्तरच्या वर असेल तर ओव्हरबॉट म्हणजे जास्तीत जास्त बॉट जास्त बाईंग झालेलं आहे, तो आता इथून पुढे खाली येण्याची शक्यता आहे असं म्हटलं जातं. आणि एक पन्नासची लाईन एक खूप महत्वाची आहे आर एस आय मध्ये. आर एस आय मध्ये काय आहे, एक पन्नासची लाईन खूप त्याच्यामध्ये महत्वाची असते. आर एस आय पन्नासच्या वर असेल तर पॉझिटिव्ह म्हटलं जातं, आणि आर एस आयची लाईन पन्नासच्या खाली असेल तर निगेटिव्ह, तर डाऊन ट्रेंड म्हटलं जातं. हे लक्षामध्ये ते एक लक्षात ठेवा, पन्नासच्या वर असेल आर एस आय तर असं म्हटलं जातं की अप ट्रेंडमध्ये आहे मार्केट किंवा तो शेअर, आणि आर एस आय पन्नासच्या खाली असेल तर असं म्हटलं जातं तो डाऊन ट्रेंडमध्ये. येते लक्षामध्ये, एक पन्नासचं एक लक्षात ठेवा, पन्नासच्या वरती असेल तर अप ट्रेंड आणि आर एस आय पन्नासच्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड. तर हे एक तुम्हाला ऍडिशनली तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. येते लक्षामध्ये, पन्नासच्या वर आणि पन्नासच्या खाली. आता बघा आता किती आर एस आय चाललाय, आजचा आर एस आय किती दाखवतोय तो, तर आताचा दाखवतोय चव्वेचाळीस, म्हणजे तो काय म्हणतोय आता मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये, म्हणजे पन्नासच्या खाली आहे. येते लक्षामध्ये. तर ट्रेंड कसा ओळखायचा, वरती जाणार आहे का खाली, तर आर एस आय पन्नासच्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड, पन्नासच्या वरती असेल तर अप ट्रेंड. आणि दुसरी गोष्ट काय की सत्तरच्या वरती असेल तर म्हणायचं ओव्हरबॉट आहे, म्हणजे मार्केट कधीही खाली येऊ शकतं, आणि तीसच्या जर खाली असेल तर त्याला म्हणायचं ओव्हरसोल्ड, म्हणजे मार्केट कधीही आपल्याला ते तो शेअरचा रेट कधीही वाढवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आर एस आय पाहून सुद्धा आपण शेअरचा रेटचा ट्रेंड एक मिनिटात ठरवू शकतो आपण की तो आता वरती अप ट्रेंडमध्ये राहणार आहे का तो शेअर आता डाऊन ट्रेंडमध्ये राहणार आहे. आणि सेम प्रिव्हियस क्लोजचा पाहून सुद्धा मित्रांनो आपण ठरवू शकतो की मार्केट अप ट्रेंडमध्ये राहणार आहे की आता मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये राहणार आहे. अशा दोन्ही पद्धतीने आपण ठरवू शकतो, एक आर एस आयच्या माध्यमातून किंवा आपल्याला आपल्याला किंवा आपण प्रिव्हियस क्लोजच्या माध्यमातून. आपण दोन गोष्टी पाहिल्या की आपण कशा पद्धतीने एक मिनिटामध्ये ओळखायचं आता तो शेअर वरती जाणार आहे का खाली जाणार आहे. अशा पद्धतीने ह्या दोन स्ट्रॅटजीज आपण पाहिल्या. इथून पुढे आपण ट्रेडिंगच्या स्ट्रॅटजीज खूप चांगल्या चांगल्या गोष्टी मित्रांनो अशाच आपल्या YouTube चॅनलवरती शिकणार आहे. येत्या लक्षामध्ये तुमच्या अजून काही क्वेरी असतील, तुमच्या काही जर मला हे असतील तर मला सांगा एकदा की कशा पद्धतीने, तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगतो आणखीन की आपल्याला काय हे करायचं आणि कशा पद्धतीने तुम्हाला लक्षामध्ये तुमच्या काही प्रश्न असतील, तुमच्या काही क्वेरी असतील तर मला चॅट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुम्हाला ह्याच्यामध्ये काही तुमच्या क्वेरीचे काही आन्सर असतील तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये आन्सर्स तुमच्या करतो. काही प्रश्न असतील तर मला लगेच चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तुमचे तर मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, लाईव्ह आलेला व्हिडिओ. आता हे जे व्हिडिओ असतील आपले रात्री आठ ते साडेआठचे जे व्हिडिओ आहेत, रात्री आठ ते साडेआठ आपलं फ्री ट्रेनिंग राहणार आहे, ते व्हिडिओज तुम्हाला कंटिन्यू दिसत राहतील. लक्षामध्ये जर ज्यांना लाईव्ह यायला पॉसिबल नाही झालं तुम्ही नंतर पण पाहू शकता, पण शक्यतो लाईव्ह मध्ये या. दीपक सर, लाईव्ह मध्ये आपल्याला खूप चांगलं हे करता येईल. जसं मी लॉकडाऊन मध्ये यायचो सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ आपण मित्रांनो लाईव्ह शेअर मार्केट शिकणार आहे. वेगवेगळ्या टॉपिक वरती मित्रांनो आपण चर्चा करणार आहे. तर तुम्ही आपल्या जवळच्या मित्रांना देखील सांगा, जितकी लोक लाईव्ह येतील तितकी आणखीन मजा येईल. आज पहिलाच दिवस आहे आपला, त्याच्यामुळे कमी लोक आलेले आहेत. तर आणखीन जसं जसं आपले लोकांना माहिती पडेल जास्तीत जास्त लोक आपले लाईव्ह येतील. सपोर्ट आणि रेजिस्टन्स मार्क. चला दीपक सर, आपण पुढच्या लेक्चरमध्ये सपोर्ट रेजिस्टन्स कसं मार्क करायचं आणि सपोर्ट रेजिस्टन्स वरून कसं ट्रेडिंग करायचं हे आपण नक्की आपण पुढच्या ह्याच्यामध्ये दीपक सर पाहूयात. नितीन सर काय म्हणतायत, दोन हजार पंचवीस मॉडेल कोणते शेअर आहे? ओके, तर लक्षात घ्या, आपल्याला मी तुम्हाला शेअरचे ट्रेंड वगैरे सांगू शकतो, शेअरचे अनालिसिस सांगू शकतो, किंवा कुठलेही शेअर्स घ्या किंवा विका असं आपलं रिकमेंडेशन देणं सोशल मीडियावरती अलाउड नसतं. हा लक्षामध्ये. तर तुम्हाला शेअरचा ट्रेंड वगैरे आपण सांगू शकतो की कुठल्या ट्रेंडमध्ये आहे, अप ट्रेंडमध्ये आहे का डाऊन ट्रेंडमध्ये आहे, अशा पद्धतीने आपण हे सांगू शकतो. त्याच्यामुळे आपण सपोर्ट रेजिस्टन्स काही शेअर्सचे पण पाहूयात की अप ट्रेंडमध्ये आहे की डाऊन ट्रेंडमध्ये आहे, ह्या गोष्टी सुद्धा मित्रांनो आपण आपण पाहू शकतो. लक्षामध्ये काय हरकत नाही. Monthly option trading strategy, yes, आपण ऑप्शन सेलिंग वरती पण स्ट्रॅटर्जीवरती पण आपण एक व्हिडिओ सेपरेट बनवूयात. नील सरांचा मेसेज आहे, आपण ऑप्शन स्ट्रॅटर्जीवरती पण एक व्हिडिओ बनवूयात. अजून तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओज पाहिजे एकदा मला कमेंट करून सांगा की कुठल्या टॉपिकवरती आपल्याला व्हिडिओज घ्यायचे आहेत. एकदा प्रत्येकाने मला तुम्ही चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला त्या पद्धतीने आपल्याला त्या टॉपिकवरती जास्तीत जास्त आपण व्हिडिओज घ्यायचा मित्रांनो प्रयत्न करूयात. ऑप्शन सेलिंगवरती पण एक करूयात, सपोर्ट रेजिस्टन्स वरती पण आपण एक व्हिडिओ आपण शंभर टक्के करूयात. आणखीन कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये, लक्षात आलं सगळ्यांच्या, सोमवार ते सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ न चुकता यायचं. किती जण दररोज येणार एकदा एम ई मी अशी कमेंट करा, किती जण दररोज येणार? दररोज जे लोक येणार आहेत त्यांनी एकदा एम ई मी अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येकाने दररोज आठ ते साडेआठ लाईव्ह यायचं, लक्षात घ्या. दररोज भेटायचं आपण, दररोज चर्चा करणार, दररोज गप्पा मारणार आणि मला गप्पा मारत मारत शिकवायला आवडतं.
चला दीपक सर धन्यवाद, अमोल सर thank you. मला गप्पा मारत मारत शिकवायला मित्रांनो नेहमी आवडतं, त्याच्यामुळे सगळ्यांनी हे करत जा, चॅट करत चला, कमेंट करत चला, लक्षामध्ये चॅट करत चला, कमेंट करत चला, जेणेकरून मलाही बरं वाटतं की तुम्ही चर्चा करता लोकांसोबत, आपल्याला मलाही डिस्कशन करायला मित्रांनो खूप आवडतं. लक्षामध्ये तर प्रत्येकाला सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे की या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा की कमेंट करत चला आणि सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ न विसरता आपल्याला यायचंय लाईव्ह. चलो ठीक आहे, चलो बरेच लोकांनी कमेंट केल्या त्याबद्दल मनापासून धन्यवाद. परत आपण स्विंग ट्रेडिंग वरती पण शंभर टक्के नितीन सर आपण स्विंग ट्रेडिंग वरती पण एक सेपरेट व्हिडिओज आपण व्हिडिओ आपण बनवू आणि स्विंग ट्रेडिंग वरती पण आपण हे करूयात, आपण काम करूयात. लक्षामध्ये त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवूयात. टाइम फ्रेम, टाइम फ्रेम जसं टाइम फ्रेम सांगितलं ना मी की जर स्केल्पिंग ट्रेड करायचं असेल आपल्याला तर आपण एक मिनिटाचा स्केल्पिंग म्हणजे काही मिनिटासाठी काही सेकंदासाठी जर ट्रेड करायचं असेल मार्केटमध्ये तर एक मिनिटाच्या कॅन्डलवरती कॅन्डलवरती काम करायचं एक मिनिटाच्या, किंवा जास्तीत जास्त तीन मिनिट स्केल्पिंगसाठी. पण तुम्हाला जर इंट्राडे ट्रेड करायचं असेल म्हणजे अर्धा तासासाठी, एक तासासाठी किंवा काही तुम्हाला स्टॉप लॉस टार्गेट इंट्राडेचा करायचं असेल तर तुम्ही पाच मिनिटाची आणि पंधरा मिनिटाची कॅन्डल हे करू शकता, लक्षामध्ये प्रेफर करू शकता. वेदांता, वेदांताबद्दल विचारतायत पवन सर, वेदांताबद्दल आपण चलो एक मिनिट परत मी चार्ट ओपन करतो. एक ट्रेंड वरून आपण एक ट्रेंड सांगतो मी तुम्हाला, ह्याच्यामध्ये कुठलं बाय सेल असं हे नसणार आहे आपल्याला, फक्त मी एक ट्रेंड तुम्हाला सांगतो की अप ट्रेंड मध्ये राहील किंवा डाऊन ट्रेंड मध्ये राहील किंवा पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह संकेत आहेत, अशा पद्धतीने मित्रांनो मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगतो. लक्षामध्ये वेदांता, चलो वेदांतामध्ये चलो स्क्रीन शेअर करतो मी परत, म्हणजे तुम्हाला थोडंसं लक्षात येईल. वेदांता लिमिटेड आहे. हा, आता वेदांताचं कसं आहे माहिती आहे का, आता ओव्हरऑल बघा डाऊन ट्रेंड मध्ये आता तुम्ही कुठलंही केलं पाहिलं ना तर तुम्ही ट्रेंड लाईन काढली बघा. आता ट्रेंड लाईन ड्रॉ करायची कशी, सर सपोर्ट रेजिस्टन्स आपण जर बघ बघतो बरोबर ना, बघा हे वरचे सपोर्ट आपण ड्रॉ केले तर आपण पाहिलं बघा इथे आता सध्या तरी तो डाऊन ट्रेंड मध्ये आहे, पण ह्या लाईनच्या वरती हा रेजिस्टन्स ब्रेक करून म्हणजे जर तो चारशे चारशे छप्पन्न चारशे साठच्या वरती जर तो गेला तर तो अप ट्रेंडमध्ये जाऊ शकतो शॉर्ट टर्म मध्ये. आता बघा इथे तुम्ही ट्रेंड लाईन ड्रॉ केली तर शॉर्ट सपोर्ट आणि रेजिस्टन्स आता हे ड्रॉ करायचे. बघा हे चॅनल, हा एक हा एक चॅनल क्रिएट झाला बघा. आता ह्या ह्या लाईनच्या वरती, ह्या ट्रेंड लाईनच्या जर वरती गेला तर तो वरती जाऊ शकतो. सध्या तरी तो आता तरी तो डाऊन ट्रेंड मध्येच आहे. अजून थोडा चारशे साठच्या वरती जर तो गेला, चारशे साठ एकसष्टच्या वरती जर क्लोजिंग मध्ये गेला तर तो अप ट्रेंड मध्ये राहू शकतो. बघा आर एस I सुद्धा चाळीस वरती आहे, त्याच्यामुळे अजून तो डाऊन ट्रेंड मध्येच आहे. पण डेली कॅन्डल वरती तुम्ही बघायचं की वरती पन्नासच्या वरती आर एस I गेला आणि हा साठ एकसष्टच्या वरती जर त्याने चारशे साठ चारशे एकसष्टच्या वरती जर गेला तर तो अप ट्रेंड मध्ये जाऊ शकतो परत. आणि लक्षामध्ये आता सध्या डाऊन ट्रेंड मध्ये तर तुम्हाला असेल तर तुमच्या अशा पद्धतीने आपण ओळखायचं की बाबा आर एस I आणि मेन ट्रेंड, तर सपोर्ट रेजिस्टन्स ड्रॉ करून आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने ह्या आपल्याला गेलेला आहे. लक्षामध्ये पवन सर कुठला शेअर घ्यायचा कुठला शेअर विकायचा अशा पद्धतीने रिकमेंडेशन अलाउड नाहीयेत. आपण ट्रेंड सांगू शकतो. तुम्हाला कुठल्याही शेअरचा तुम्ही ट्रेंड विचारला तर मी तुम्हाला ट्रेंड सांगू शकतो. चला कोल इंडिया बद्दल विचारतायत तर आपण कोल इंडिया पाहूयात. आता बघा कोल इंडिया काय आहे, कोल इंडिया आता ओव्हरसोल्ड आहे बघा, सत्तावीस आलेला आहे, सत्तावीस बरोबर, सत्तावीस आलेला आहे, सत्तावीसचा आर एस आहे कोल इंडियामध्ये. येते लक्षात तुमच्या. आता म्हणजे काय हा थोडक्यात ओव्हरसोल्ड आहे, एकदम डाऊन ट्रेंड मध्ये येतो. आता कोल इंडियाची जर तुम्ही ट्रेंड आपण जर ट्रेंड लाईन जर ड्रॉ केली बघा इथून आपण ट्रेंड लाईन म्हणजे काय, वरचे तुम्ही वरचे तुम्ही रेजिस्टन्स जोडले आणि तुम्ही खालचे सपोर्ट जोडले की मग सपोर्ट आणि रेजिस्टन्स लाईन ड्रॉ होते. बघा आता इथं हा एक ट्रायंगल तयार झालेला आहे, बघा हा एक ट्रायंगल तयार झालेला आहे. आता ह्या लाईनचे जर वरती ब्रेकआउट दिलं आणि इथे जर एखादी मोठी जर ग्रीन कॅन्डल तयार झाली कोल इंडियामध्ये, आता सध्या डाऊन ट्रेंडमध्ये कोल इंडिया, पण जर इथे एखादी मोठी ग्रीन कॅन्डल तयार झाली, एंगल्फिंग कॅन्डल बघा इथे ज्यावेळेस सत्तरच्या वर असतो आणि तिथे एक बुलिश एक बेरिश एंगल्फिंग कॅन्डल होते आणि जर तिच्या खाली असेल आणि तिथं तिथं बुलिश एंगल्फिंग कॅन्डल तयार होते, तिथून रिव्हर्सल येतो ट्रेंडचा. आता अजून तरी हा काय आहे, कोल इंडिया तुमचा डाऊन ट्रेंड मध्येच आहे. अजून ज्यावेळेस एखादी मोठी बुलिश कॅन्डल बनेल तिथून पुढे चांगला ग्रीन कॅन्डलला सुरुवात होऊ शकते. लक्षामध्ये आता सध्या तरी डाऊन ट्रेंड मध्ये आहे असं म्हणायला हरकत नाहीये. तर थोडासा ब्रेकआउट दिला ह्या ह्या ट्रेंड लाईनच्या वरती जर गेला तो की मग आपल्याला आणखीन मार्केट वर गेलेलं मग पाहायला मिळेल कोल इंडियामध्ये. सध्या तो डाऊन ट्रेंड मध्येच आहे.
चला, आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ. आता उद्या परत आपण आणखीन प्रश्न घेऊया. आज आपला पहिला दिवस होता, लक्षामध्ये आज आपला पहिला दिवस होता, त्याच्यामुळे आपण उद्यापासून आपण शेवटचे पाच ते दहा मिनिटं आपण आपण ह्याच्यासाठीच ठेवूयात, डिस्कशनसाठी किंवा क्वेश्चन आन्सर सेशनसाठी मित्रांनो आपण ठेवूयात. आता सध्या आपल्याला सोमवार ते गुरुवार आठ ते साडेआठचा तुम्ही वेळ तुम्ही लक्षात ठेवा. इथून पुढे आपल्याला दररोज लाईव्ह यायचे आणि लाईव्ह शिकायचं आहे. त्याच्यानंतर आपण डिटेलमध्ये आणखीन बाकीच्या गोष्टी देखील मित्रांनो सविस्तर पाहूयात. लक्षामध्ये. चला परत भेटू आपण उद्या नवीन टॉपिक घेऊन. आणि सगळ्यांनी यायचंय लाईव्ह, सगळ्यांनी लाईव्ह शिकायचंय आणि आपल्याला लाईव्ह मध्ये येऊन मित्रांनो डिटेलमध्ये ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट शिकायचंय. सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ न चुकता लाईव्ह येऊन आपल्याला शिकायचं आहे. चला पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा प्रत्येकाने जय महाराष्ट्र अशी कमेंट करा चॅट बॉक्समध्ये आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने व्हिडिओ मित्रांनो स्टॉप करतो. एकदा.